नमस्कार, मनातल्या पानावर आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर मी प्रतीक्षा तुमचं स्वागत करते. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि त्याच निमित्ताने प्रत्येक महिलेत दडलेल्या रणरागिणीला जागृत करण्यासाठी मी कविता घेऊन येत आहे. कवितेचं शीर्षक आहे रणरागिणी. तलवारीच्या पातीला आजही ओळख आमच्या छत्रपती ताराराणी साहेबांची. तलवारीच्या पातीला आजही ओळख आमच्या छत्रपती ताराराणी साहेबांची. रणांगणात घोडे दौडले ना हटली ती, ऐका एकदा कथा त्या झाशीच्या राणीची. न लिहिता आले तरीही जगणे शिकवले, न लिहिता आले तरीही जगणे शिकवले, गोडीच भारी बहिणाबाईंच्या ओवीची. कितीही ऐकले तरीही मन भरत नाही, भूल पडावी अशी मृदुवाणी लताबाईंची. हातात पुस्तक पाहिले, हातात पुस्तक पाहिले मग स्त्रीला शिकवले, आठवण असावी ती सावित्रीबाई फुल्यांची. ती बघ लढली आणि जगली स्त्रीत्वासाठी, ती बघ लढली आणि जगली स्त्रीत्वासाठी, कशी विसरशील ग जीवनगाथा त्या रमाबाईंची. कधीच नव्हते ते बघ मनगट नाजूक साजूक, कधीच नव्हते ते बघ मनगट नाजूक साजूक, नकोच विसरू तू आहेस लेक जिजाऊची, नकोच विसरू तू आहेस लेक जिजाऊची. तूच घडवलेस आणि तूच घडवशील शेर शिवाजी, तूच घडवले आणि तूच घडवशील शेर शिवाजी. सांग या जगाला ओळख तुझ्यातल्या रणरागिणीची, सांग या जगाला ओळख तुझ्यातल्या रणरागिणीची. कवितेचे शब्द जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. जागतिक महिला दिनाच्या माझ्याकडून आणि आमच्या मनातल्या पानावर या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. महिला असो वा पुरुष, आदर करा आणि आदर द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या मित्रमंडळींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि कमेंट करून अभिप्राय द्यायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.